Disha Salian प्रकरणी सुनावणीसाठी राणे पिता-पुत्र मालवणी पोलीस ठाण्यात हजर झाले. दिशाच्या आत्महत्या प्रकरणात महिला आयोगाच्या आदेशानंतर narayan rane आणि नितेश राणे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर चौकशीसाठी समन्स बजावल्यानंतर राणे पिता-पुत्र आता चौकशीसाठी हजर झाले. नितेश राणेंनी ट्विट करून मविआ सरकारला टोला लगावलाय. खेल आपने शुरू किया है, खत्म हम करेंगे, न्याय मिलेगा. Hashtag justice for Disha Salian असं ट्विट त्यांनी केलंय.